पूर्व भागातील प्रसिद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन प्रशांत ज्वेलर्स. सुवर्ण बचत योजनेत सुलभ 12 हप्त्यात सुवर्ण खरेदी योजना. याशिवाय मनमोहक, सुबक आणि परिपूर्ण मनपसंत डिझाईनमध्ये सोने चांदीचे आभूषण मिळण्याचं ठिकाण एलगेटी बंधू यांचे प्रशांत ज्वेलर्स. सोने चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन. प्रोप्रायटर राजशेखर, 9881525907. प्रशांत, 9881095907. पत्ता 1032, न्यू पाच्छापेठ, एलगेटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर.
वैद्यकीय क्षेत्रात परिचारिका या पदाला विशेष महत्त्व आहे. डॉक्टरांनंतर रुग्णांना वेळेवर औषधोपचार देऊन त्यांना बरे करण्यात परिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो. अशा पार्श्वभूमीवर समाजातील रुग्णसेवेला प्राधान्य देणाऱ्या परिचारिका म्हणजे नयनतारा माणिक जाधव या होय. जाधव या शुक्रवार दिनांक 31 मे रोजी होटगी इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यांनी आपल्या 26 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा काळात अत्यंत प्रामाणिक व निस्वार्थीपणे रुग्णसेवा बजावली. जाधव यांचा परिचारिका पदाचा अनुभव इतरांना थक्क करणारा आहे. त्यांचे शिक्षण मुंबईतील अंबरनाथ इथं 11वीपर्यंत झाले असून त्यानंतर त्यांनी परिचारिका पदाचा कोर्स पूर्ण केला. त्यानंतर जाधव यांनी सांगोला तालुक्यातील महूद प्राथमिक आरोग्य केंद्रातून परिचारिका म्हणून आपल्या रुग्णसेवेला प्रारंभ केला. जाधव यांच्या जीवनाची संघर्षमय गाथा खास JanadarpanNews चॅनलसाठी. सांगोल्यानंतर नयनतारा जाधव यांची बदली भंडारकवठा व होटगी इथं झाली. आपला संसार सांभाळतच कौटुंबिक अडचणीवर मात करीत त्यांनी रुग्णसेवा सुरूच ठेवली. प्रारंभी नोकरी करताना शासकीय कामाची माहिती नसताना त्यांनी कामाची पद्धत आत्मसात केली. मुंबई इथल्या कामा हॉस्पिटलमध्ये पूर्ण केलेल्या परिचारिका पदाचे प्रशिक्षण त्यांच्या कामी आले. काम करताना शासकीय वाहनाची सोय नसायची. वाहनांची सोय झाली तरी त्यामध्ये बसण्यास परवानगी नव्हती. मग करायचे तरी काय? परंतु जाधव यांची जिद्द होती, रुग्णसेवा करायचीच. प्रसंगी त्यांनी 5-5, 10-10 किलोमीटर पायी प्रवास केला. कधीकधी वाळूच्या ट्रकमधूनही आपले नोकरीचे ठिकाण गाठले. काम करताना राज्य परिवहन मंडळाची सुद्धा जाधव यांना मदत झाली. जाधव यांनी आपल्या जीवनात अतुलनीय कामगिरी केली. कोविड काळात त्यांनी सामाजिक दायित्वातून चांगले कार्य केले.
जाधव यांनी आपले अनुभव कथन करताना त्यांनी म्हटलं की एक महिला बाळंतपणासाठी आली असता ती वाचण्यासारखी नव्हती, परंतु जाधव यांनी आपला अनुभव पणाला लावून तिच्यावर योग्य उपचार करून आपली रुग्णसेवा बजावली. होटगी इथला जाधव यांचा अनुभव प्रेरणादायी आहे. बाळंतपण होत असताना बाळ आणि त्याची आई वाचण्याची शक्यता कमी होती. अशा बिकट परिस्थितीमध्ये जाधव यांनी डॉक्टर मिसाळ व पवार सिस्टर यांच्या सहकार्याने संबंधित बाळ आणि त्याच्या आईचे औषधोपचारद्वारे त्यांचे प्राण वाचवले. जाधव या आपल्या सेवानिवृत्त काळात गरजू लोकांना वेळेत औषधोपचार करून जीवन सुखी करण्याचा मानस बोलून दाखवला. आजारी रुग्णांना वेळेवर उपचार करणे, त्यांची शुश्रूषा करणे, तसेच त्यांना वेळेवर गोळ्या, इंजेक्शन देणं हीच परिचारिकांची परिचर्या आहे. रुग्णांची मानसिक स्थिती जाणूनच प्रसंगी रात्रीपाळीत आपली रुग्णसेवा बजावीत परिचारिका सेवा करीत आहेत. म्हणूनच परिचारिका नयनतारा माणिक जाधव यांचे जीवनकार्य सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी ठरते. त्यांचे कार्य मानवतावादीचे असून रुग्णसेवा हीच ईशसेवा असं मानून लोकसेवा करणाऱ्या नयनतारा जाधव यांच्या कार्याला जनदर्पणतर्फे मानाचा मुजरा. त्यांच्या भावी जीवनास हार्दिक शुभेच्छा.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.